हाय हॅलो नमस्कार, Madhuri's Food Kattaमध्ये मी माधुरी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आणि आज Madhuri's Food Kattaमध्ये आपण करणार आहोत मस्त अशी एक भाजीची रेसिपी, ती सुद्धा टू इन वन काम करणारी. तर मी करणार आहे dodkyachibhaji आणि दोडक्याच्या सालीपासून करणार आहे मस्त अशी एक चमचमीत आणि झणझणीत चटणी. मुलांना भाजी खायला खूप कंटाळा करतात, तर तुम्ही म्हणाल भाजी मुलं खात नाही तर चटणी कुठून खाणार आहे, ती सुद्धा सालीची. तर असं बिलकुल नाही आहे. ही रेसिपी करून बघा, मुलं नक्की भाजीही खातील आणि त्याचबरोबर त्यापासून बनणाऱ्या सालीची चटणीही खातील. तर ती कशी करायची ते करण्यासाठी आपण जाऊया आपल्या किचनमध्ये.
तर dodkyachibhaji करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे दोडके. तर मी इथे घेतलेले आहेत दोन मोठे दोडके, जे तोडून घेतले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आणि धुवून झाल्यानंतर आपण आता काय करूया, त्याच्यावरची साल काढून घेऊया, कारण की आपण करणार आहोत दोन वस्तू एका भाजीमधून. तर इथे मी काय करते आहे, सुरुवातीला पाठचा पुढचा दोन्ही भाग कापून घेते आहे आणि वरची साल आपण छान सुरीने पातळ अशी कापून घेऊया. जर सुरीने जमत नसेल तर पिलरनेही आपण पील करू शकतो. इतकी गुणकारक आहे ही भाजीही आणि वरची सालही इतकीच गुणकारक आहे. मुलं खात नाहीत, पण जर तुम्ही अशा पद्धतीने मुलांना खाण्यासाठी भाग पाडलं तर ते नक्कीच खातील, कारण की चव बदलते आणि एक वेगळं काहीतरी फ्लेवर मुलांना मिळतो. आणि समोर जर मुलांना भाजी दिसली तर मुलं नक्कीच खाणार नाहीत, पण असं काहीतरी वेगळ्या टेक्निकने आपण जर मुलांना भाजी खाण्याचा प्रयत्न केला, खाऊ घालण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच ते खातील. तर असं मी वरचं साल संपूर्ण काढून घेते आहे आणि ते साल आपण एका बाजूला ठेवून देऊया. त्यानंतर दोडक्याचे आपण असे छान मीडियम आकाराचे तुकडे करून घेऊया भाजीसाठी. खूप छान होते ही भाजी, जर भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबरही तुम्ही ती खाऊ शकता. अगदी नुकती भाजी नसेल तुमच्याबरोबर उचरी, निदान ही भाजी एक मिक्स तुम्ही डाळीसोबत केल्यानंतर तुम्ही ती आरामशीर भात, भाजी, भाकरी कशाबरोबरही खाऊ शकता. इतकी सुंदर ही भाजी होते. तर असे आपण छोटे छोटे असे तुकडे करून घेऊया. आणि दोडका घालून पातळ डाळ ही एक छान होते, तीही रेसिपी मी केव्हा तरी तुम्हाला दाखवेल नक्की. पण मी ही मुगाच्या डाळीमध्ये भाजी करते, त्याच्यामुळे तुम्ही भाताबरोबरही सुद्धा ही भाजी तुम्ही खाऊ शकता. सो अशा पद्धतीने मी छान त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. एकदम जास्त बारीक नाही करायचे आहेत, तर मीडियम आकाराचे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. आणि मुगाची डाळ इथे मी एक अर्धा ते पाऊण तास अगोदर भिजत घातली होती, जेणेकरून ती पटकन शिजली जाईल. आता आपण फोडणी करून घेऊया. तर फोडणीसाठी मी कढई गरम करत ठेवली होती आणि त्यात घालते आहे मी तेल. तीन मोठे चमचे मी ते तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यावर फोडणीमध्ये आपण घालूया एक छोटा चमचा मोहरीचा, मोहरी छान तडतडली की मग आपण त्यात घालूया जिरं. थोडंसं जिरं घातलं आहे इथे. त्यानंतर आपण घालूया चिमूटभर हिंग. फोडणीत घातला चार ते पाच कढीपत्त्याची पाने, तीन छोट्या हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातलेल्या आहेत. जसं तुम्हाला तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही हिरव्या मिरचीचा वापर करायचा आहे. आणि एक मोठा कांदा बारीक चिरून घातलेला आहे. आणि अशा भाज्यांना मुलं अगदीच नको म्हणतात खाण्यासाठी, पण तुम्ही ह्या पद्धतीने जर तुम्ही करून घातली त्यांना तर नक्कीच ती मुलं खातील आवडीने. तर कांदा छान मऊसर झाला, मीडियम लाल झाल्यानंतर आपण त्यात घालणार आहोत पाव चमचा आलं लसूणची पेस्ट. तीही छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. त्याचबरोबर बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालून घेते. थोडीशी आपण वरून घालण्यासाठी ठेवून देऊया. कोथिंबीर ही फोडणीत घालायची आहे, छान त्याचा फ्लेवर येतो. त्यानंतर अर्धा चमचा धणेपूड, पाव चमचा हळद, जे आपले नेहमीचे बेसिक मसाले आहेत ते इथे घातलेले आहेत. छान परतून घ्यायचं आणि एक छोटा चमचा मी इथं लाल तिखट घातलेला आहे. त्यानंतर एक मोठा टोमॅटो घात घालते आहे मी, तोही छान बारीक चिरून घालायचा आहे. व्यवस्थित सर्व काही मिक्स करायचं आहे. त्यानंतर चवीनुसार घालते आहे मीठ आणि मीठ घातल्यानंतर टोमॅटो लवकरच विरघळेल, नरम होईल. तर छान इथं टोमॅटो, कांदा सगळे मसाले व्यवस्थित एकजीव झालेले आहेत. आणि आता आपण इथे आपली डाळ घालून घेऊया. तर एक अर्धा कप भरून मी डाळ भिजत घातली होती. भिजल्यानंतर ती थोडीशी जास्त झाली आणि ती घातल्यानंतर छान परतून घ्यायचं आणि डाळ शिजण्यापुरतंच पाणी आपल्याला थोडंसं घालायचं आहे. तर इथे मी अर्धा कप पाणी घातलेलं आहे आणि झाकण ठेवून डाळ छान शिजू द्यायची आहे. तोपर्यंत आपण आपली चटणी करून घेऊया. खूप मस्त अशी ही चटपटी चटणी होते, तिखट कळणारही नाही की ती आपण दोडक्याच्या सालीपासून बनवलेली आहे. इतकी सुंदर ही चटणी खायला होते. तर काय करायचं आहे, आपण सर्व साल मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलं आहे आणि त्यात मी पाव कप घालते आहे ओल्या नारळाचा किस. त्यानंतर घालायचा आहे लसूण. फार जास्त लसूण नाही वापरायचा आहे, तर एक तीन पाकळ्या मी इथे लसणाच्या घेतलेल्या आहेत. तिखट जसं आपल्याला हवं आहे तसं हिरव्या मिरचीचा वापर करायचा आहे, तर तीन हिरव्या मिरच्या मी इथे घेतलेल्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. त्याचबरोबर पाव लिंबाचा तुकडा मी इथं पिळून घालते आहे, खूप जास्त नाही घालायचा लिंबूही. आणि छान मस्त असं मिक्सरला वाटून घ्यायचं आहे आणि मीठ घालायचं विसरायचं नाही.
एकीकडे बघूया आपली डाळ छान शिजली आहे का इथे. तर इथे आपली डाळ अर्धी शिजून झालेली आहे आणि आता आपण त्यात घालूया आपले दोडक्याचे कापलेले छोटे छोटे तुकडे. बारीक नाही करायचे, मीडियम छोटे तुकडे मी इथे केलेले आहेत, ते इथे आपण घालून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता जसं तुम्हाला भाजी हवी आहे पातळ घट्ट त्यानुसार आपल्याला इथं पाणी घालायचं आहे. खूप जास्त पाणी नाही घालत आहे मी, तर मला थपथपीत भाजी हवी आहे म्हणून मी अगदी थोडंसं इथं पाणी घालून आपली अर्धवट राहिलेली डाळ आणि दोडका शिजण्याइतपत मी तिथं पाणी घातलेलं आहे आणि झाकण ठेवून छान असं शिजण्यासाठी आपण हे सोडून देऊया. जबरदस्त अशी ही भाजी होते, नक्की ट्राय करा. त्याचबरोबर दोन्हीही गोष्टी आपल्याला इथं मिळणार आहेत ह्या भाजीतून, तर त्याचा चटणीही छान होते. आणि बघा इथं आपली चटणीही छान वाटून झालेली आहे, मस्त असा सुरेख रंग आलेला आहे आणि चवीला ती तेवढीच छान आहे. नक्की करून बघा, अगदी पौष्टिक आहे आणि मुलांना तर नक्की करू घाला. मस्त अशी ही भाजी तयार झालेली आहे आपली. खूप सुंदर ही भाजी तयार होते, भाकरीबरोबर तर खरंच खूप छान लागते. तर नक्की ही दोडक्याची भाजीही तुम्ही करून बघा, मुगाची डाळ घालून कोथिंबीर घालून आपण गरमागरम ही भाजी सर्व करूया. श्रावण चालू आहे आणि श्रावणामध्ये अशा वेगवेगळ्या भाज्या खायला मजा येणार आहे, तर नक्की करून बघा. मस्त अशी गरमागरम भाजी मी सर्व करते. एकच भाजी केली तरीही पुरे आहे, भाताबरोबरही ती छान तेवढीच लागते. त्याचबरोबर भाकरीबरोबर चपातीबरोबर जबरदस्त ही भाजी होते. त्याचबरोबर आपली ही स्वादिष्ट चमचमीत अशी चटणीही तयार आहे. रंग बघा किती छान आलेला आहे. चला तर आता ही भाकरीबरोबर आपण सर्व करूया. माझ्याकडे या छान मस्त अशी ज्वारीची गरमागरम भाकरी केलेली आहे. मस्त भाकरी माझी मौसूद झालेली आहे. छान आपली अशी ही डाळ घातलेली दोडक्याची भाजी तर तयार आहे. चटणी घेऊया. आता ही भाजी आणि चटणी माझा छोटू खाऊन कसा एन्जॉय करतो तेही तुम्ही बघा. त्याला तर प्रचंड आवडते.
मग चटणी खाल्ली ना.
पहिले भाजी खाऊन बघ आणि सांग तिकडे कसं आलं आहे प्लीज.
हम्म. चटणी सोबत.
ओके, चटणी खाणार? चटणी आवडली तुला? बघ बरं,
हम्म.
मस्त आहे.
यम्मी.
तर नक्की करूनही बघा तुम्ही भाजी आणि ही चटणी आणि मुलांनाही खाऊ घाला. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.